प्रिय मित्रांनो, आज रविवार 18 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की नीतिसूत्रामध्ये एक म्हण आहे, त्याप्रमाणे आपण चालावे की नेहमी आपण सज्जनांची साथ घ्यावी. आणि जेव्हा एखादा नीतिमान माणूस आपल्या स्वतःचं नवीन घर बांधतो आणि त्यानंतर तो आपल्या एक सोहळा साजरा करण्यासाठी मित्रांना बोलावतो, तेव्हा तो त्यांच्याबरोबर अगदी प्रेमाने वागतो आणि तो अशा माणसांना तो आमंत्रण देतो की ते देखील त्याच्याप्रमाणे सज्जन असे वागतात आणि ते खरोखर ज्ञानी माणसं आहेत. कसं बोलावं, कसं वागावं, कसं पाहावं, कसं चालावं ह्या संदर्भामध्ये जेव्हा आपण पाहतो एखादा मनुष्य खरोखर विचारवंत आहे, तसं अशा माणसालाच तो आमंत्रण करतो आणि त्यांच्याशी गोडी गुलाबीने राहून अगदी प्रेमाचे व्यवहार करतो. आणि म्हणून अशा प्रकारे आपण चांगल्या माणसाशी संबंध ठेवावेत आणि त्याद्वारे आपले परस्पर संबंध वाढवावेत, म्हणजे आपणही नीतिमान राहतो आणि इतरांना देखील नीतिमान राहण्यासाठी आपण प्रेरणा देतो. ह्याचा अर्थ असा की आपण जी अनैतिक माणसं आहेत, जी व्यसनी माणसं आहेत, जी दुराचारी आहेत किंवा ज्या माणसांना नीतिधर्म नाही अशा लोकांमध्ये आपण मिसळत नाही. म्हणून अशा नीतिमान माणसांना जणू काही परमेश्वर आमंत्रण देत आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, इफिसीकरांस पत्रात देखील आजच्या ह्या वाचनाप्रमाणे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की नेहमी ज्ञानी लोकांविषयीच कौतुक केलं जाते. म्हणजे जे खरोखर ज्ञानी आहेत, विचारशील आहेत, योग्य जीवनात पावलं टाकतात आणि त्याप्रमाणे चालतात, लोकांना चांगलं मार्गदर्शन करतात आणि समाजामध्ये सुसंस्कृतपणे राहतात, अशा लोकांविषयी तो कौतुक करतो आहे. आणि तशा प्रकारेच आपण वस्तुस्थितीचा अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे कोणती माणसं आपल्याला चांगली दिसतात, त्यांच्याशी आपले संबंध कसे वाढतील आणि त्यांच्या मार्गाप्रमाणे आपले मार्ग कसे होतील ह्या दृष्टिकोनातून आपण चाललं पाहिजे.
आजच्या शुभवर्तमानात देखील माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला हाच संदेश प्रभू येशू ख्रिस्त देत आहे की तुम्ही जर त्याचं शरीर खाल्लं आणि त्याचं रक्त प्यालं तर तुम्ही खरे ज्ञानी आहात. म्हणजे तुम्हाला चांगलं काय ते कळते. केवळ तात्पुरता जीवन जगून आपण पुढे जाऊ शकत नाही, तर सार्वकालिक जीवनाचा विचार करावा, संपूर्ण आयुष्याचा विचार करावा आणि आपण काय करतो, काय करू शकतो आणि आपण कुठे जाऊ शकतो, परमेश्वराच्या अधिक जवळ कसे राहू शकतो, या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केले तर नक्कीच परमेश्वर आपल्याला त्याच्याबरोबर नेतो आणि आपण त्याच्याबरोबर असल्या कारणाने परमेश्वर आपल्याला खरं जीवन देतो. आणि म्हणून जे तात्पुरता जीवन जगतात आणि त्यानंतर जीवनामध्ये डबल रोल खेळतात, म्हणजे काही गोष्टी ह्या कराव्यात, काही त्या कराव्यात आणि आनंदी आनंद राहावा असं ज्याला वाटतं ते वाईट मार्गाने जर जात असतील तर ते चूक आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो की माझं शरीर हेच खरं अन्न आहे आणि माझं रक्त हेच खरं पेय आहे आणि तेच तुम्हाला सार्वकालिक जीवन देईल, ते तुम्हाला परमेश्वराकडे नेईल, ते तुम्हाला स्वर्गाच्या दारात पोहोचवेल. म्हणून त्या परमेश्वराने आपल्याला दाखवलेलं हे जे खरं अन्न आहे त्याचा आपण रोज स्वीकार केला आणि त्यावर आपण चिंतन मनन केलं आणि त्याप्रमाणे जगण्याचा आपण प्रयत्न केला तरच परमेश्वर आपल्या बाबतीमध्ये अगदी आनंदित राहील आणि आपल्याला नक्कीच त्याचं फळ देईल. या अनुषंगाने आपण जीवनात चालावे असं आजची वाचनं आपल्याला सांगत आहेत आणि त्या उद्देशानेच आपण नेहमी प्रवास करावा.